आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
इतक्या मुंग्या झाल्यात ना घरात,
खडं वापरावा, जाडून झटकून घ्यावा, खरकट मरकट कवर ठेवायचं, जाडायचं नाही.
नको नको केलं बाई या मुंग्यांनी फार. झाडून तरी कवर घ्यावा काही नाही, मुंग्यांनी तसं नको नको केलंय बा. खडू मारला तरी येतात उन्हाळ्या, इतक्या मुंग्या होत्यात नाही, लाल मुंग्या, लय मुंग्या आहेत. ही बघा ना आता, बघा किती मुंग्या आणल्यात ना झाडून.
पदशीर जाड्या कशाला होत्या? खरकट मारकट कवर ठेवल्या त्याला होत्या तशाच.
अहो त्या साखरेच्या डब्याला खडू वाढलाय, पिठाच्या डब्याला खडू वाढलाय, सगळे खडू घर पांढरं केलंय त्या खडू ओढू ओढू. इतक्या मुंग्या आहेत हे बघा.
म्हणजे साखर व्हावा, मुंग्या कमी होत्या.
ते केलं मस्त, काय नाही होत. बारा महिने मुंग्या आहेत आपल्या घरात, मग काय कळणार.
असं कुठं होईन का?
हे बघा ना
झाला का?
काय मार्के मशानी बघते माझ्याकडे.
मग माझ्या दारात काल कचरा टाकलाय ह्यो. हे सगळ्या मुंग्या तिकडून झाडून इथं आणून टाकल्या.
दारात कुठं लोटले तुम्ही?
मग एक काम करा, घरात टाका, भरात येईन घरात टाका.
मी कशाला घरात टाकू?
नाही मग आता तुम्ही दारातच कचरा आणून टाकलाय, मग आता काय तिकडं तुम्हाला जागाच नव्हती टाकायला.
ते नेमकं दारा पुढे येते, इथं माती म्हणून लोटली इथं मातीत.
मग उद्या माती तर इथंच म्हणतात की इथंच आम्ही बसतो, इथंच भांडे घासितो, इथं सारं का हे करीतो राडा.
आम्हाला घरात नाहीच की भांडे घासा, आम्ही काय इथं भांडे घासायला यावा,
मग आता मातीत पाणी हे होऊन जाईल ना,
काय गरज पडली
काय गरज पडली?
तुला?
काय बाई एवढं एवढ्या मुंग्याहून जटात आणि भांडता.
तुला नाही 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 तुला लय दिसलं मुंग्या.
आपण तुम्हाला कचरा लावलेला नाही दिसला का?
नाही नाही तुला तुला लय मुंग्या लोटलेल्या दिसल्या.
मी बोललेला दिसले
आणि सकाळचं असा हे चिचाचा पाला इकडे लोटी ते आणून ती ढिगल घाली ती माझ्या दारात आणून, ते जमतंय वय तुला?
कवा?
कवा इथं बघ ढिगल मला इथून दिसतोय.
आणि ते चिचाचे पैसे कोण घेते?
कोण घेतय म्हणजे?
कोण घेते?
मी फक्त एक कडाच्या चिचाचे घेते, ते दोन चिचाचे तूच घेती.
मग ते त्याचा पाला लावते मी तिकडं आणून, त्याचा कसा मी झाडू मारणार?
मारीतच नको ना, झाडूच नको ना मारीत जाऊ, तिथंच पडू दे ना पाला. तुला काय कोण सांगत तिथून इकडे ढकली ढकलीत आणायला?
ती चिचच तोडून मग इकडं घ्यायची ना लावून,
पैसे वाटून घ्यायचे. हा,
तुझ्या कोणी केलं असं धंदे चीज तोडून इकडे लावून
मग
चिचाचे पैसे
घ्यायची?
तोडून टाकायची.
वाटून घ्यायचे, चीच वाटून घ्यायची, पालाय की मिरीकडे ढकलून द्यायचा. अगं तुम्हाला एवढं खपत नाही पान पाचोळा तर तुम्ही खाता कशाला चिचन घेता कशाला? राहून द्या ना म्हातारा म्हातारीची झाडं झुडपं तशीच जाग्यावर.
कुशाला उठते उठ, दिवस उगावला का लगेच जाते लुगू लुगू खराटा घेऊन तिथं आणि सारा कचरा आणून उठी इथं येऊन दारात डिगल घाल तिथं कोपऱ्याला पायरीच्या.
मग मी काय मोकळी का भरायला? त्याचीच पैसे तुम्ही देताना मग कायला माझ्या दारात येते तिचीच उचलायची इकडं आणायची नाही तोडून टाकायची.
अगं ढकलूच नको, तिथंच पडू दे ना तो कचरा.
अगो बाय मस्त लोक लावत्यात फळ झाड न तुला तोडाया.
तुम्ही तर मोठ्या सुनाची बाजू घ्या, तेवढंच आलं तुम्हाला, तेवढंच आलं मोठ्या सुनाची बाजू घ्यायला.
हा तुला तर येऊन जाऊन तेवढंच पटत.
ते नाही दिसलं का एखाद्या म्हणत्या कायला बाई तिकडं लावी ती कचरा, इकडं लावा आपली इकडं.
कचरा होतोय नुसते मुंगी येत उलशे.
अगं मुंग्या होत्या त्या मुंग्या होत्या की नाही तिथं
मग तुला काय खात्यात काय तिकडं?
खात्यात का मग तिथं काय खात होत्या काय? तिथं
त्या तिकडे दरवाजा
काही चाळाव काय तुला काय
लावून द्यायचं ना.
आहे
तोडलं मुंग्याने लगेच येऊन तिला.
नाही नाही हाय तिथंच ठेवायचे ना, इकडं काय ढकलायचे आमच्या इकडं, नाही तर खाली लावायचे तिकडं.
तुझं दार राहिले त्या तिकडं, दार राहिले त्या तिकडं नको हुजत खेळू इकडं.
हम्म, नको जज खेळू म्हणजे हाटकून खोडी करायच्या, कचरा इकडं लावायचा.
मग तू बस तिकडे माझ्या इकडे बादल्या पालथ्या घातल्यात. नाही नाही तू तू एवढी बोलते ना,
कचर कुंडी का ती? नाही उद्यापासून आहे ना कचरा तिकडं नाही इथं आणून टाकायचा.
तू एवढी बोलते ना, मग माझ्या कंपाऊंडच्या पलीकडून काय बादल्या पालथ्या घालायची? इकडे आणून तुझ्या कंपाऊंड घालायचं ना पालथ्या त्या बादल्या धुण्याच्या.
कसल्या धुण्याच्या?
तिथं पलीकडे धुनत होती येऊन तेव्हा बरं नाही वाटत.
मी धुणार, मला इकडं नाही जागा, तिकडंच आहे जागा धुण्याची.
मग बादली इकडे आणून घालायच्या पालथ्या धुणं धुतल्यावर तिथं नाही ठेवायची मायाला.
राव पडते ते काही खाऊ मागतात का तुम्हाला?
मग तुला इथं काय मुंग्याने खाऊ मागितला होता काय लगेच?
अगं ते होणार नाहीत का अजून जास्त?
मग खडूवर होणार आहे तिथं.
तुमच्यासारख्या बाया कुठंच पाहिलं नाहीत ग बाई मी.
आम्ही बी तुझ्यासारखी बाई कुठंच पाहिली नाही, ह्या जगात नाही पाहिली, ह्या गावात नाही पाहिली आणि ह्या घरात बी नाही बघितली.
आता बघितली ना, बाद झालं मग, जा आता निघा.
हा इतके बिना आखरीचं कुठून आमच्या पदरात पडले काय माहिती.
तुम्हाला लय आकली येत, लोकांच्या दारांनी कचरे ढकलीतात आणि वरून
हा
जाऊन दे, कशाला तिच्या नादी लागते बाया, तुम्ही लोक नको केलं बाया आपल्या जीवाला.
आमच्यावरच रुबाब. हम्म, माझ्या नादी नाही लागायचं, दुसऱ्याच्या नादी लागायचं.
काय केलं आम्ही तुम्हाला?
कवा उठाव कवा सुटाव तुमचं हायच गारावं आणि बदगमे रावणं.
मग लांब जाऊन बसा, नसला आहे पटत तुम्हाला बसा तिकडे जाऊन रस्त्याच्या कडेला, इथं नका माझं डोकं खाऊ.
असं आहे का?
सासू एकीकडून सून एकीकडून.
सुर सरलं गोड खोल पाणी गरज सरले ना तुमच्या मनावर.
हम्म. आता लय गोड आहे ना सासूबाईला, आता सून बोललेली.
हा तू तुझ्या मनाजोगं झालं ना, तुझं हसू झालं
माया नाही मानाजोगं झालं. तुमचा लाड, तुमचा लाड, आम्ही तुमची भाऊबंदी नाही माय हसू व्हायला.
म्हणूनच म्हणलं तुझं झालं हसू जा.
म्हणे हसू झालं. अहो काहीतरी असं नाही का दुसऱ्यांना पटन असं बोला, हसू झालं. मी पण सुने ती पण सुने,
मग मा इकडं मुंग्याला वाटल्या ही पा कचरा लोटीन इकडं, चाय इकडं सोडीन, त्या बघ धुण्याच्या बादल्या इकडं आमच्या कंपाऊंडून पालथी घालीन, मोटरीचं बटणं दाबीन.
जसं तुमच्या घरूनच आणलंय तुम्ही असं सांगा त्यात आमचं आमचं आमचं.
मी तर म्हणलं बी नव्हतं मला वाटून पाहिजे.
सासूला दापा चालली तुमची सासू वाटत निघून.
तुला तू तर तुला तर लई ही झालं मला वाटून द्या, मला वाटून द्या. घाई घाई घाईवर उठली होती जशी.
अगं बास करता का कसं? नको नको केलं बाय आपलं, मातीत जाऊ तिकडे, ह्यांच्या मोर राहायलाच नको आपलं, लांब करावं काळ.
येऊच नका आता, तिकडच राहा कायमच्या.
राहायला नको म्हणजे तुम्ही कुठे निघाले पिशवी घेऊन?
जावा का नाही कुठं होऊन द्या तुमचा तसा तारफाडा, तुम्ही नको नको केलंय कवर तांडायचं आणि भांडायचं, मातीत जाऊन द्या तिकडं.
मग काय घर सोडून चालले काय?
हा तुम्हाला पटताय ना घर सोडून चालेल, तुमच्या येण्यात येत आहे घर सोडून जावं म्हणून.
मग कोण निघाल तुम्ही पिशवी घेऊन?
माझी कोण तुम्हाला की नाही काय माझ्या मनाव
नाही तर जा बाई, मला काय करायचं, निघा.
चालले मग आपली
हा जा जा, माग बी नका येऊन बघू नका, माग सुद्धा बघू नका परत, सरळ जा रस्त्याने. नाही तर मला सांगा पत्ता, मी येते सोडून तुम्हाला.
घेतलं सारं सासूच आणि दिली हाकलून सासू.
तिथे येऊन तुझ्या तोंड ठेशीन मी आता जर पुढचं बोलली जास्त तर. तिकडे बघू तुझा उद्योग तुझ्या घरात जाऊन.
मी माझ्या दारातच बसायले.
मग मी पण माझ्या दारात बसलेली, मग तोंड सांभाळून बोलायचं.
मग मी माझ्या दारात काही म्हणे, मी नाव घेतलं का, नाव घेतलं का, नाव घेऊन बोलले तर बोलायचं. मी कोणाला म्हणे?
हा तसं बी डोक्यात आपण पडलेलोच आहे तर.
हम्म, तुमच्यावरच गेली मी.
हा त्याच्यामुळे काय म्हणणारच आहे तर.
दिली सासू हाकलून आता.
काय हो? बरं बरं झालेला आहे स्वयंपाक, या. हा या या, चालते, ठेवू का? एकाच्या एक एक गावात हिंडत आणि फिरत आणि जेवायला झालं का तिकडून वापशीत फोन करणार, जेवायला झालंय का? असे थोबड बी नको बघायला, मी चालते बाबी घरात जाऊन बसते.
यावा बी नाही बाहेर.
तू नको सांगू ती मला बाहेर यायचं का नाही.
मग कायला माझ्या आशींचे तोंड नाही बघावा. मी म्हणले का रात्र दिवस माझे तोंड बघा म्हणून? का फोटो देऊ आणून एखादा म्हणे तोंड नाही बघावा. बसायची तर का बसायचं, नाही तर उठून जायचं ना.
मी बी माझ्या दारात बसून राहीन आता.
रात्र दिवस का बसणार, मला काही घेणं देणं नाही. येड्याची बाजार.
हम्म गेले शाण्याचा बाजार आहे.
आता आवाज बंद करा आता सांगते.
तू नको सांगू, मी लाऊड मी लाऊड स्पीकर लावीन इथं.
दिली सासू हाकलून, घेतलं सासू कोण सगळं हे करून घर बीर सगळं दिली आता हाकलून तिला.
तू नको सांगू मला ती, मी लाऊड स्पीकर लावून बोला इथं.
मग काय सांगायचंय?
तुला काय करायचंय?
नाही नाही काय सांगायचंय मग? ते नको सांगू तर.
तू तुझं काम बघ ना, माझ्या कशा नादी लागती?
मग काय आलं बाई इकडं, मग हे लावायचं होतं, होतच नव्हतं ना वाद, जातच नव्हती म्हातारी.
मग जा आलो, तुला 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 लय पुळका, तुला लय पुळका आला असला जा आण माघारी सासूला.
तिला म्हणे जा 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 माग बघू नका. मला काय पुळका येईल, मला काय घेणं देणं पडलंय. घेतला ना एवढा मोठा बंगला तिच्याकडून, आणि आता काय नुसती तिला सांभाळायला घेऊ का माझ्याकडं?
मग ग बस, नसलं तर पटत तर शांत बस, मग काय डोकं लावायचं पुढचं?
येऊ द्या ना भाऊजी, भाऊजी आले सांगायचे बरोबर काय सांगायचं ते.
हा सांग जा.
आले सांगायचं ना बरोबर.
हा सांग सांग.
जाते मग मरण ह्यांचा लय कार कार करतात. आला बाई कमून आला काय. अरे
कुठं निघाली पिशी पिशी घेऊन?
काय चालले बाबा मग आपली
कुठं चालली?
चालले माझ्या भावाकडे.
आणि आता काय सुचलंय तुला भावाकडे जायला काम धंदे सोडून?
ती बघ कामाधंदा सोडून त्या ऐकत्यात का जिनभर बी तीसशे दिवस नुसत्या भांडत्यात नुसत्या तंडत्यात नुसत्या गडीभर बी त्यांचं काय जा काय सुखाचं नाही बा.
काय अरे तुमचा एखादा दिवस सुखाने जाईन का नाही तुमचा? हा,
मपली जाते ना उभ्या उभ्या, मग आईकडे जाऊन येते.
तुझं बी तोंड गप नाही राहत, काहीतरी कुलू कुलू वाटतच असेल त्यांच्या बरं.
अरे आता माणसाला बस होतय का त्यांचं ऐकू तरी वाटतंय का र?
कोण काय म्हणलं तुला?
हा लाखाचं एक एक उत्तर देतात तरी गाटा गाटा घेत.
कोण काय म्हणलं?
बघ तुझी बायको त्याच्याहून आणि भाऊज आहे त्याच्याहून. आणि तू हा आणि तू मला दापित आणि मला चुपित आणि त्यांनी लाखाचं एक उत्तर देते त्या.
ते बाव झालं ठोकायचे ना धरून तुला. चल तिथं काय झालं बघू. चल बस बस गाडी बघतो त्यांचं काय झालं. गाडी बस.
काय बाबा असला असता काय कुठे मग आता नको जाऊ तर काय करू, आपल्याला त्यांचं देखवानाच.
निघाली लगेच भावाकडे तुला आता. तुला भाऊ भाऊ सांभाळायचा तो आलाय.
मग नाही सांभाळलं तरी माझी आई आहे राहीन चार आठ दिवस येईन भाऊ सांभाळायचा, मग कोण सांभाळेल मला?
बसली का?
हा
लगेच निघाली गावाकडे पुढं काय जाते बाबा.
मग आता काय करू, नको जाऊ तर काय नको नको केले त्यांना वा खपानात मनुष्य तर इलाज नाही.
पुढं येतं त्या घरात येतं पुढं येतं बघू.
असल्या त्यांना आता तंडून तंडून घरात पडे त्या पोटा पाण्यावर भांडून गांडून बळ आला असेल त्यांना.
अश्विनी ए काय करते रा?
बसली असेल घरात.
काय करते म्हणजे
काय म्हणली आईला? काय म्हणली तू?
कोण?
हाकलून हाकलून दिली तुमच्या बायकोला, बायकोनी म्हातारीला.
आणि तू काय करते तिकडं?
मी बसले हवेला येऊन इथं. त्या पत्र्यात किती गरम होते. आता तुम्हाला दिलाय बंगला तसा मला पत्रा दिलाय.
काय झालं रे? ए काय झालं?
मी कुठं काय केलंय? तू मध्ये मध्ये बोलू नका.
आईने
तुला मी गोडी सांगते, आमच्या मध्ये बोलायचं तुझा काही संबंध येत नाही. माझा नवरा माझी सासू मी बघून घेईन.
आमच्या मध्ये बोलायला चालतं का?
मी तू मी तुझ्या शेंबडीच्या मध्ये पडतच नाही.
इकडे इकडे ए आई इकडे ए थांब इकडे तिच्याकडे चल, खोटं खरं खोटं करू. ए चल तू इकडे ये.
तुम्हीच करा, मी नाही असले थोबाड बघत.
आई इकडे ना, चल ना.
दिली हाकलून म्हातारीला, घेतलं सगळं दिलं हाकलून.
काय झालं? उभा राहा उभा राहा तू उभा राहा.
दिलं का नाही आत्या हाकलून तुम्हाला? हाकलून दिलं का नाही तुम्हाला तुमच्या सुनानी मोठ्या? हा
बघ
आणि तू काय करीत होती?
विचारा, मी
तिच्या मनाजोगं
तिने हाकलून
काही नाही केलं.
झालं हिचं.
दिलं आणि तू काय तो धरायचं ना आवरून मग.
मला काय मनाजोगं झालं?
हिचं करतो नव्हतं का त्या नका जाऊ थांबा फिंबा म्हणायला
ए अश्विन इकडे
आता तुम्हाला तर लय अश्विनी
भांडती बोलती.
ए
अश्विनी करीतात तुम्ही. मी कायला म्हणू थांबा बरं, म्हणजे मलाच भांडल्या असत्या.
इकडे. काय झालं? आई म्हणते तू हाकलून दिलंय, ती म्हणते हिने हाकलून दिलंय. काय झालंय नेमकं?
आम्ही हाकलूनच नाही दिली, त्याच पैसे उचलले गेले निघून.
लगेच हाकलून दिलंय.
कोणामुळं झालं? ही ही काय म्हणली का?
शान ह्या दोघे सारख्या तंडत होते आणि तू ती म्हणायची तुम्हाला त्याचीच बाजू येते.
पण मी म्हणतो
किंवा ती मध्ये मध्ये नका बोलू आणि मला देख होता का हे ह्या तंडत वजत असल्यावर.
मी म्हणतो या दोघींचं ऐकायचं नाही आपलं, ते तिकडे लिंबून झाडाखाली जाऊन बसायचं.
हा म्हणूनच मग आपले लांब चालले ते म्हणलं आपल्या जीवाचं लांब काळ करावा, यांच्यापाशी बसू सुद्धा वाटाना.
काय झाले भांडणं?
मी तिथं तिथं का झाडून घेत होते म्हणून ती म्हणली इ- इथं का म्हणून झाडून घेतात.
कचरा कुठं टाकला ते सांगा ना.
अरे तुला ए थम ए थम तुला इथं राहायचंय का नाही राहायचं?
कचरा कुठं लावला ते विचारा, ते विचारा तुम्ही. राहायची का नाही म्हणजे हे काय प्रश्न झाला विचारायचा?
मी आत्ताच्या आत्ता काढून देईन, लय नाटकं करीत असली तर.
लगेच जाईन मी, जायला तयार आहे लगेच. आता जाऊ का?
लगेच जायचं ना, लगेच जायचं.
हा चालतंय, लगेच जात.
इथं आम्हाला नको नको केलंय तो. बरं जाडून घेतलं म्हणजे
मी नाही तुमच्या बायकोनी, तुमच्या बायकोनी केलंय. तुमच्या बायकोनी सारा कचरा माझ्या दारात लावलाय.
अरे मला माहिती आहे का मागं तुमचं काय चालत, जरा कमी राहा ना.
कॅमेरा लावा तिथं कॅमेरा, मग कळन तुम्हाला काय
हा
तू या तू
चालत आहे काय नाही,
कॅमेरा लावा.
लाव, तू पैशावाली असली तर तू पैशावाली असशील लाव कॅमेरा, आम्ही नाही पैशावाली.
कोण खोडी करीत आहे ते. मग कशाला खोटं बोलता दोघ्या सासू ना?
ए तो खाय का बघ गीतीच नाव मपली गप आहे तरी तिथं दाबाड चालू
बघितलं का आता?
बरं त्यांनी कचरा लोटला का नाही
आहे. हा
बरं लोटलं तर काय मोठे हे झालं काय?
माझ्या इकडं खरं बोला. असं काय मुंग्यात तेव्हा ते मग इकडे दार नव्हतं त्यांना, पुढे समोर नव्हतं काढून द्यायचं
तो घ्यायचा ना जाळ करून म, तिथून जाडून जरा, का तुला नुसतं ब-
काय?
ती ब-
खाऊन बसायचं?
पण मग त्यांनी लोटायचंच नव्हतं ना.
ती बारकी ती मोडावली असती ती पा तिचं पार हात पाय तुकडं पड असत.
आपण लोटायचंच नव्हतं ना, लोटला का माझ्याकड?
तुला तरी कळत का ते काय ना तिच्या दारात इकडे आपलं जाडून घेऊन इकडे ताप नाही तर तिकडे काय आलं?
हिला बी खाजून अवधान आणायचं होता तिच्या मोर जाऊन.
तिथं माती होती म्हणजे मुंग्या म्हणले जाते आणि माती म्हणून लोटले होते तिथं.
तुला बी नको ते आवदा सगळं तोंड बघायचं सवय लागलेली तुला.
आणि ती सकाळी सकाळी चिचाचे ढिगलं घालते दारात, ती जमते होय.
तिचा जाळ करू तिचा, तुला जेवढं होईन तेवढं कर. तिचं ती हायच म- म- करतीच कुठं नाही तर कशाला तिच्या मागं लागती?
जिथं मोडन त्याला कोण रड.
मुंग्या बाई कुठे बी चावात्यात.
आणि तुला लगेच काय नाही बांध निघाली म- माझ्या भावाकडं.
लगेच पैसे उचलून धारण रोड मग धारानं जायना. मी म्हणलं धारा मग दारा.
धरा नाही कान हाणीन धरा ना, म्हणजे तुला थांबी देत नव्हतं का?
आता काय गरज राहिली का? जाय ना, काय करायची? नवऱ्याची आई तिची आई असती तर माघारी आणली असती.
ते बुके घालू का एक?
आई आई बस ना, अगं आई इकडे ये, थांब. नवऱ्याची आई जाते तर जा ना.
तुला बी तिचं काय एक मुसकाडी द्यायची, तिकडे साईडला जाऊन बसायचं ना. बघितलं असतं मी मग माग पुढं.
पण आता जीवाला त्रास आला बाबा, वैताग आला तितका, नको नको झालं यांच्या मोर.
हा नको नको झालं.
कवर ह्यांचं घ्यावं ऐकून.
तू आहे ना, तू तू अजिबात बडबड नाही करायचं, माय बायको बायको नाही करायचं.
तुमच्या बायकोला पहिले सांगा.
शांत बस. इथं राहायचं असलं तर नीट राहायचं, थाट मार्ग धरायचा.
जाणारच आहे मी, पण तुम्हाला बरोबर सगळ्यांना नीट करूनच जाणार.
जाणारच आहे. अरे तुला कोण सांभाळी का तिकडं?
काय नाही कोण सांभाळते म्हणजे मग काय लोकांच्या इथं राहतात काय आम्ही?
नीट करा, आम्ही काय वाकडे तर काय म्हणून ह्याला नीट तुम्हाला नीट करून जाणार आहे.
हा
आम्ही काय वाकडे तर काय?
नीट करायला तू काय आम बघ
तुम्ही तर लय तो तिचीच बाजू घेतात मोठ्या सोनाची. काय घातलं का काय तिने जेवणात काय माहिती तुम्हाला?
आणि नीचे पार बघ बघ कसले आहे.
नीट बोल, मी तुला सांगते नीट बोल.
मग काय शिवाय दिल्यात काय नीट बोल?
जी तोंडाला येईल ना ती बोलू नको.
तू शांत बस आणि जास्त बोलत नको जाऊ मोठ्या माणसांसमोर. काय
नाही मला इथं राहायचंच नाही आता, इथं समोर
राहायचं नाही.
मग लगेच पैसे भरायला
समोर राहायचंच नाही.
तू तू आपला उद्योग बघ, पण बांधू
लागला रस्त्याला.
तेच वाटा बघू नये,
काय नको आमच्या बरं.
हा
तेच वा हे बघतात वाट कधी जाईन म्हणून.
लगेच पैसे भरायचे निघायचे, कोण नाही अडवलेलं.
अरे का
आणि तू आईला का म्हणून जाऊन दिलं? इथं थांबून घ्यायचं ना. हा का तुला जाऊन आईला ना? हा
मी नाही म्हणलं जा, त्याच पिशवी भरून निघाले.
बरं पेशे भरले मग मग आईला म्हणायचं थांबा, जा की जा तिकडं, आहे का नाही? काय घेणं देणं
जायचे तर जा, जायचे तर जा, उलट जास फुरसान का येतं त्यांना, जायचे तर जा, थांबा नाही म्हणल्या, खायची काय गरज आहे,
कुठं बाहेर नाही गेलं की यांच्या
आणि कोण गेलं
बरी पिढ्या
बांधणं
तरी कोण सांभाळायला लागले यांना?
जाते
कोण नसतं सांभाळीत.
बघ.
तपले. तुला काय करायची पंचायती?
त्याला म्हणतात मी मायला सांभाळणार आहेत, कोण आहेत काय माहिती मग सांभाळणार यांचे.
हा तुला नको बाकी पंचायत नाही, तू तुझं सांभाळ.
अगं माझा अजून हातपाय चालल्यात, काय गरज नाही मला कोणाच्या जीवावर नाही मी.
हा तर
माझं आहे तर एक माझं दैत फेडणार,
तू भांडू नको, एक्स्ट्रा भांडू नको.
ती काय मग तीच माय मायला लई भरभक्कम आहे आणि माझ्या लई आहे आणि मला लई सांभाळणार आहे, तर मग मला कोण आहे काय माहिती सांभाळणार आहे.
ऐ
माझं लेख आहे तर सांभाळाय. तू काय सांगती?
शांत बस.
सुना आहे तर ह्या फिंद्रिया
आम्हाला नुसता कालवाच बाबा, कुठं बाहेरून आलं काहीतरी कुटाणा चालूच असतो.
म्हणून आहे तर सांभाळणार.
त्यांना बरं झालं इडा पिडा गेली आणि बळीचं राजे आलं.
बळीचं राज्य आलं.
झाडांचं राखण करा म्हणलं, काय राखण केलंय झाडांचं बघा ना.
ए बाई खाऊन दे, तुला काय करायचे? काय राखण करते मग? काय तिला काय तेवढंच तेवढा धंदा आहे का तिला?
करडांनी खाल्लं मग इथं बसून राहायचं,
मग काय करता, बसून राहायचं इथं मांडी घालून.
हा
राहायचं ना तुम्हाला एवढं हे होतंय तर आता तुम्ही तुमच्या भाषेत सांगा.
ए तू नको बोलू बाई, आता बस शांत.
स्वतःच्या बायकोला दहा पाच सांगा तुम्ही.
हा सांगा तुम्ही हिला समजून सांगा, नाही एका फाटक्याच आता ही करीन मी.
नाहीतर तेच आलेली हाताखाली काढायसाठी.
नवऱ्याचा नाही धाक, सासूचा नाही धाक.
नवराच कुठं शान आहे, आपण सांभाळायचं म्हणून राहिले, पण ते आपल्यावरच हे करते.
हम्म मनुष्य मताशाला दाख ना दोकान रान बा काय तो, त्याला कशाचा दाख आहे?
हम्म बरोबर आहे.
रानच बोक आहे.
हा
होय तिकडे मला पाणी प्यायचंय.
मग नीट सांगायचं ना.
आता काय रे डकली तर काय आलं रे? हा
हा आता अशी दिली ढकलून मग त्या राजनावर मग काय होईल? मग व्यवस्थित सांगायचं ना बाजूला सरक म्हणून.
तू करते तसं म्हणून करते तसं ते.
करती तसं स्वतःच्याच बायकोची बाजू घ्या, दुसऱ्यांची नाही.
हा स्वतःच्या नाही, तू जशी वागली तर तू तिची काय बाजू घेईन.
तिची कायला बाजू घे. मग ते मडकं उचलून इकडे घ्यायचं ना बाई, पाणी प्यायचं.
नका बांधू आता, चला घरी. तर बांधा बांधायचंच नुसतं, परत का बांधले आता बघतो तुमच्याकडे एकीकडे. तोंड सोंबारलेली तीन.
सगळ्यांना उत्तर देऊ देऊ पाय मागाशाला कोरड पडली.
या पाणी दोघी बी एक एक रांजून वाडा.
पाडणारच.
इतक्या भांडत आणि इतक्या तंडत्यात खुशाल रांजाला पाणी ला थोबाड लावले त्यांनी.
रा- रानात कधी रानात कधी पाणी वाटायचं माहित आहे का?
हा आणि दुसऱ्याच्या मड्या देते का नाही एखादा गालास भरून?
धरा आमचं गारण लावली लेकाला सांगून सांगून कटाळा असतात.
मग अगं काय पाणी सुद्धा तुम्हाला द्यायचं जीवावर येतय.
प्या लवकर, मला पाणी वाटायचं त्याच्यात.
पिऊन देते का नाही? काय बाया पोरगी. हम्म पी ते पिते तिकडं आपल्याला गालास भर द्यायचं म्हणलं तरी जीवावर येतंय त्यांच्या.
मोठी सून बोलायला लय चांगलं वाटत, फक्त मी बोललेलं तेवढंच हे होतं फक्त.
कधी रानात पाणी वाटायचं नाही, तेवढ्या चऱ्याच्या चऱ्या उपसून न्यायच्या. सांगा गार झाल्यावर पाणी आयतं. लाजच नाही तर आयतं खाई सवय लागली पहिल्यापासून दुसऱ्याच्या जीवावर. बादली दिन तिकडे फेक.
बादली फेकून दिली. आता नाही दिसलं का बादली फेकलेली? हा
अगं मग तो आधी तिकडे जख मारायची कशाला तिकडे त्याच्या बशी बादली ठेवली? त्याच्या रांजावर न्यायचीच नव्हती,
का तिच्या अंगावर नेऊन ठेवली होती काय? कठाळ्यावर ठेवली ना.
पण गरजच नाही तुझ्या साईडनी ठेवायची. तो ने जा.
आणि ठेवू आता नाही दिसली बाय.
तिचा माठच फेकून देते आता.
हा रांजून फेकून दी आणि पाणी पितान जत्यान मूत पियाला गदळा रांजात पाणी नाही पियाच्या डोसाया गार पाण्याला ऐकत डोक्यात.
देणार देते फेकून आता.
जसं होईन तसं, जसं होईन तसं, जसं होईन तसं हा.